मुंबई हे Maharashtra चं नाही तर आंतरराष्ट्रीय शहर. तमिळनाडूतील भाजपचे नेते के अण्णामलाई यांचं वादग्रस्त वक्तव्य. मुंबई पालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केलेल्या वक्तव्यानं संताप. देवेंद्र फडणवीस कारवाई करणार का?
अरे अण्णा, इल्लू पुडू कुडी नल कुडी कुडी तुझ्या ढुंगणावर Marathi माणूस मारी बांबूचे फटके. भिकार चोटा. मुंबईत येणार, मुंबईत प्रचार करणार आणि मुंबईलाच Maharashtra चं शहर नाही म्हणणार. भिकार चोटा, मग कोणाचं आहे रे? दलिंदरा, एकदा त्या हुतात्मा चौकात जाऊन बघ. Marathi माणसानं रक्त सांडलंय मुंबईसाठी. एकशे सात हुतात्मे होऊन गेलेत. त्यांच्या लढ्यामुळे आज मुंबई Maharashtra सोबत आहे आणि Maharashtra चा अविभाज्य भाग आहे. अय फडणीस, दिसत नाही का आता हे येऊन मुंबईमध्ये येऊन काही बरळणार तुम्ही? तुमचेच नेते नाही. Marathi माणसांनो, आता तरी जागे व्हा रे. तुमच्या धमन्यांमध्ये छत्रपतींचंच रक्त उसळतंय ना? मराठीची अस्मिता तुमच्या रक्तामध्ये उसळत नाहीये का? हे ऐकून घेण्या इतपत षंड झालात का तुम्ही? अरे लोक रोज येऊन काहीही बरळणार, आपण फक्त ऐकून घेणार. या भिकार चोटाच्या राज्यामध्ये तुम्ही Marathi बोललात तर तुमच्या ढुंगणावर बांबूचे फटके पडतील, माहिती का तुम्हाला? त्या तमिळनाडूमध्ये गेल्यावर तमिळ बोलावी लागते, नाही तर इंग्रजी बोलावं लागते. हिंदी बोलल्यानंतर पण ढुंगणावर बांबूचे फटके पडतात. आणि मराठीबद्दल, Maharashtra बद्दल, मुंबईबद्दल काहीही अभद्र बोललं तरी तुम्ही ऐकून घेणार. हा दलिंदर म्हणतोय मुंबई, मुंबई बी म्हणत नाही, बॉम्बे म्हणतोय. बॉम्बे म्हणतोय, Maharashtra चं शहरच नाही म्हणतोय, इंटरनॅशनल शहर आहे. इंटरनॅशनल शहराची कन्सेप्ट तरी आहे का कुठे? अरे सुधरा रे, सुधरा. आणि फडणीस, या माणसावर पहिली कारवाई करा, तेव्हा आम्हाला आम्ही समजू की तुम्ही Maharashtra चे आहात, मराठीचे आहात, Maharashtra चे मुख्यमंत्री आहात. जर तुम्ही पण कारवाई नाही केली तर तुम्ही पण शंड झालात असं आम्हाला समजावं लागेल. तुमच्या प्रचारामध्ये तर दिसतच आहे, सगळ्या परप्रांतीयाकडून गाड्या घेऊन आलात, परप्रांतीय प्रांतीय घेऊन मुंबईमध्ये मुंबईमध्ये Marathi माणसाच्या बोकांडी बसवायला लागलात. तुम्ही महापौर पण Marathi करणारच नाहीत हे सगळ्या जगाला माहिती आहे. Marathi माणसांनो, आता तरी जागा व्हा. आणि ए अण्णा, उठाव लुंगी आणि बजाव पुंगी करावं लागेल परत एकदा, माहिती आहे ना ताणून ताणून मारलेलं. सुधर. आणि बॉम्बे नाही, मुंबई येते. आणि मुंबई हा Maharashtra चा अविभाज्य भाग आहे. Marathi माणसाची अस्मिता आहे आणि Marathi माणूस आहे तोपर्यंत त्या अस्मितेला कोण पण हात लावू शकणार नाही.